तुफान येतंय मित्रांनो, तुफान येतंय. आता तुम्ही म्हणताल की मी कुठल्या तुफानाबद्दल बोलतोय, तर मी बोलतोय दशावतार या तुफानाबद्दल. बारा सप्टेंबरला हे तुफान सर्वत्र महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे आणि महत्त्वाची गोष्ट, आज त्याचा टीजर आला आहे. त्याच टीजरवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तो मित्रांनो शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. या चित्रपटाच्या रिव्ह्यूसाठी या चॅनलवरती तुम्हाला नक्की म्हणजे नक्की म्हणजे यावंच लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज मी खूप जास्त खुश आहे, खूप जास्त म्हणजे खूप जास्त खुश आहे, कारण मी आज एक असा टीजर बघितला आहे जो मी आतापर्यंत जेवढे टीजर बघितले ना त्या सगळ्यांमध्ये अ दर्जाचा आहे, म्हणजेच वरच्या दर्जाचा. की असा टीजर असा टीजर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये खूप कमी वेळा बांधला जातो आणि असाच हा टीजर दशावतारचा आहे. या टीजरला दशकातला सगळ्यात जबरदस्त टीजर जरी बोलला तरी काहीच कमी होणार नाही. एकदम परफेक्ट टीजर आहे, परफेक्ट कट टीजर आहे की जिथे तुम्हाला हुलकावणी दिली जाते पण तुम्हाला सांगितलं जात नाही. ही खरी टीजरची आणि ट्रेलरची कमाल असते. या चित्रपटाचा टीजर जर असा आहे तर विचार करा ट्रेलर कसा असेल आणि ट्रेलरनंतर तुम्ही चित्रपटाचा विचार करा की तो कुठल्या लेवलचा असणार आहे. प्रत्येक गोष्ट या चित्रपटातली एपिक आणि ग्रँडनेसचा फील देते, जो प्रत्येक टीजरला खूप गरजेचा असतो तुमच्या चित्रपटाची हाईप एकदम टॉप लेवलला नेण्यासाठी. आणि या टीजरने ते शंभर टक्के करून दाखवलं आहे. टीजरबद्दल खरंच म्हणजे मला मला नाही समजत आहे मी कुठल्या शब्दात व्यक्त होऊ, पण मी जर व्यक्त होण्याचं ठरवलं तर मी असं व्यक्त होईल की या टीजरमध्ये जेवढे काही सीन्स आपल्याला दिसतात ना ते खरंच एक त्यांचा एपिकनेस घेऊन जन्माला आलेत की डायरेक्टरने ठरवलं आहे की तुम्हाला या चित्रपटाद्वारे फक्त आणि फक्त एपिकनेसचाच फील द्यायचा, तर ते यावेळी शंभर टक्के देणार आहेत. आणि मी सकाळी एक रील बघत होतो, त्यामध्ये मोठे मोठे कलाकार मराठी चित्रपटसृष्टीबद्दल बोलत होते, जसे की परेश रावल झाले, नसीरुद्दीन शाह झाले आणि बरेचसे कलाकार आहेत जे म्हणत होते की मराठी चित्रपटसृष्टी ही अशी एकमेव चित्रपटसृष्टी आहे ज्याच्यामध्ये जेवढे काही कलाकार आहेत ते सगळे तरबेज आहेत, ते सगळे दिग्गज आहेत, म्हणजे त्यांच्या कामात ते सगळे पटाईत आहेत. तसेच तरबेज आणि अफलातून कलाकार आपल्याला चित्रपटात दिसतात. काही नावं घेण्यापासून मला मला स्वतःला थांबवता येत नाही, तर मी या चित्रपटातले काही कलाकारांची नावं तुमच्यासमोर सांगतो. दिलीप प्रभावळकर, भरत जाधव, महेश मांजरेकर, अभिनय बेर्डे, सिद्धार्थ मेनन, सुनील तावडे, प्रियदर्शनी इंदलकर. विचार करा की ही स्टारकास्ट आता थांबायचं नाही, नंतर सगळ्यात भारी स्टारकास्ट आहे की ज्या ज्यांचं नाव घेतल्यावरतीच कळतंय की त्या चित्रपटात त्यांचे परफॉर्मन्स कसे असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे ना की या चित्रपटाचं संगीत हे इतकं तगडं आणि इतकं खतरनाक असणार आहे ना की तुमच्या अक्षरशः गूजबम्प्स, प्रत्येक सीनला गूजबम्प्स असणार आहे, हे नो डाऊट आहे. टीजरमध्ये मला एक गोष्ट खूप जास्त आवडली, ती म्हणजे इंट्रो कट. म्हणजे कुठले कुठले कलाकार आपल्याला या चित्रपटात बघायला भेटणार आहेत त्या बाबतीत थोडीशी हिंट देण्याचं काम केलं आहे आणि ते इतकं सुरेख आणि सुंदररित्या केलं आहे ना. मी म्हणतो ना की हा टीजर इतक्या जबरदस्त प्रकारे कट केला आहे ना की असं मराठी चित्रपटांसोबत सहसा घडत नाही. त्यांचं म्युझिकसुद्धा तेवढंच तोडीचं आहे आणि टीजरसुद्धा तेवढ्याच तोडीचा कट केलेला आहे. आता थांबायचं नाही बघितल्यानंतर मला असं वाटलं होतं की ह्या चित्रपटानंतर कुठला चित्रपट याच्या तोडीचा नसणार आहे, पण तिथे मी आता डगमगतोय, कारण या चित्रपटाचा टीजर बघून ना मला खरंच वाटायला लागले की हा चित्रपट आता थांबायचं नाहीच्या तोडीस तोड असणार आहे. त्यामुळे ना मी खूप म्हणजे इतका जास्त एक्सायटेड आहे ना बारा तारखेसाठी की मी फक्त आणि फक्त वाट बघतोय बारा तारखेची, कधी बारा तारीख येते आणि कधी मी पहिला शो जाऊन बघतोय. तर मित्रांनो, हा होता माझा दशावतार या टीजरचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही टीजर बघितला असेल तर टीजर बाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडतात तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.